मुंबईची लाईफ बघा, तिकडून चालले, तिकडून चालले. किती लोक मेहनत करतात ना इथे. कोणी जो जो पण मुंबईत आला, जो मेहनत करतो त्याला मुंबई एक्सेप्ट करते आणि जो मेहनत नाही करत त्याला मुंबई लात मारते आणि बाहेर काढते मुंबईच्या. त्याच्याकडे सीट मागितली तर त्याने पूर्ण एकदम लास्टची दिली 24 नंबर आणि ती 24 नंबर म्हणजे एकदम लास्टला येणार. अजूनही लोक म्हणजे सायकल टाईप पायाने हे करतात, सिलेंडर घेऊन जातात. कशी? 500.
450ला देणे.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज रिटर्न जातो आहे परत गावी. आलो होतो एका कामासाठी, बट काय काम झालं नाही. जाऊया घरी. आणि खूप गरमीसुद्धा आहे बाहेर आणि ऊनसुद्धा आहे. बघूया. आणि समोर जे ब्रिज आहे वरती ते मेट्रो स्टेशनचं आहे, मेट्रोचं आहे. अंधेरीत आहे अजून मी.
1 वाजून 19 मिनिटांची हार्बर लाईनवरून
आज खूप दिवसानंतर मी ट्रेनच्या म्हणजे दरवाजावर, गेटवर ट्रॅव्हल केलं खूप दिवसानंतर.
तर मी आता आहे स्टँडर्ड रोडला आणि चाललोय डोंगरीला. डोंगरीला गाडी आहे GGS ट्रॅव्हल्सची. आणि आज खूप दिवसांनी ट्रॅव्हल केलं म्हणजे गेटवर उभं राहून, कारण उतू नव्हती ना म्हणून. सो असं काय स्टँडर्ड रोडचं आहे आणि हे ब्रिजवरती आहे पूर्ण स्टेशन. त्या साईडला जाणारी आणि ह्या साईडला येणारे CSTला, आणि ती साईड जाते पूर्ण वडाळा पनवेल त्या साईडला. कॉलेजचे दिवस आठवले गेटवर राहून ट्रॅव्हल करायचे. आणि आज खूप <laughs> तर असं काय मुंबईची लाईफ आहे ट्रेनची. ऊन खूप आहे हो. आपण डोंगरीच्या रस्त्यावरती फिरतोय ना, जो स्टँडर्ड रोड आहे तो स्टेशन रोड आहे हा. आणि लोक बघा इकडे कशी राहतात मुंबईमध्ये. सगळ्या गोष्टी बघायला मिळतील तुम्हाला. आंबे पण आहेत कारण आंब्यांचा सीझन आहे. आणि द्राक्ष घेऊन आहे. टाईम आहे माझ्याकडे जरा 10-15 मिनिटं आहेत. तर डोंगरी हा मच्छी मार्केट बघूया. पण केवढी आहे हो. पापलेटा कशी? 500.
450ला देणे.
18 आहे. जाऊया आपण. खूप वास येत आहे, आपण जाऊया इथना. आणि आई एकवीराचा आहे इथे. चलो जाऊया आपण. असं काय हे मासळी मार्केट होतं, मच्छी मार्केट. खूप वास येत होता आणि ते लोक सोडत नव्हते. ये अरे दादा घे, अरे दादा घे. चल जाऊया आता आपल्या गाडीकडे. वाजले किती? 1:30 वाजलाय आणि आपली गाडी 2ची गाडी आहे. रोड आहे म्हणजे डोंगरीचं काय बोलतात ते, <laughs> डोंगरी साईड. आणि मी एक फिरतोय उन्हातून इकडे गाडीजवळ जायला. जुन्या जुन्या बिल्डिंग्स आहेत सगळ्या, ओल्ड बिल्डिंग, कन्स्ट्रक्शन सगळ्यांचे जुनेच आहेत. ह्या बघा आतमध्ये रेस्टॉरंट आहे. आणि इथे डोंगरी पोलीस स्टेशन, ते गुडलक रेस्टॉरंट. आपल्याला जायचंय त्या साईडला. मध्ये अजूनही लोक म्हणजे सायकल टाईप पायाने हे करतात, सिलेंडर घेऊन जातात.
चलो, आपली गाडी खाली आहे अजून. हे बघा, हाताने ओढली जाणारी. म्हणजे अजून बेसिक बेसिक ज्या अजून खूप वर्ष जुन्या गोष्टी, हातगाडी बोलतात ना, ते बघा, हे लोक हातगाडी किती मेहनती आहेत लोक ना. अरे ओढून ओढून. आणि त्या दिवशी आपण तिथून नेली होती, आपण इथून स्वीट नेला होता झमझममधून. आज आपण नाही नेत आहे कारण उतून नाही आहे. हे बघा, हातगाड्या अजूनही आहेत मुंबईमध्ये. किती मेहनती आहेत ना लोक. आणि दोन बसेस आहेत. ते बघा, ती एक तिथे आहे मंगलमूर्ती ट्रॅव्हल तिथे लागले. त्याच्याकडे सीट मागितली तर त्याने पूर्ण एकदम लास्टची दिली आहे, 24 नंबर. आणि ती 24 नंबर म्हणजे एकदम लास्टला येणार, त्याची आपल्याला काही गरज नाही. त्यापेक्षा बेस्ट व्ह्यू जो बसण्यासाठी आहे केबिनमध्ये आज बसून जाणार आहे. मला आवडतो केबिनमध्ये. आता मी जेव्हा गावावरून मुंबईला आलो तेव्हा पण केबिनमध्येच बसून आलो आणि आता जाताना सुद्धा केबिनमध्येच जाईन बसून, का तर बेस्ट व्ह्यू बघा, तिकडून चालले, तिकडून चालले.
मुंबईची लाईफ.
किती लोक मेहनत करतात ना इथे. कोणी जो पण मुंबईत आला, जो मेहनत करतो त्याला मुंबई एक्सेप्ट करते आणि जो मेहनत नाही करत त्याला मुंबई लात मारते आणि बाहेर काढते मुंबईच्या. फायनली आलो घरी. मी काय ब्लॉग बनवला नाही मुंबईपासून गाडीत आणि जस्ट घरी आलो. आणि समोर कोण आहे माहिती आहे काय? आमची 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 शोंटी, शोणी शोणी. मिशी मिशी मिशी. आता बघा झोपेल, बघा कशी ती. चांगलं वाटतं तिला. तिकडं तिकडं तशी झोप, तशी झोप. तिकडं तिकडं पाहिजे असं असं झोप झोप झोप. सोनू, आमची सोनू आता जाईल तिकडं, मान टाकेल, मान टाकेल, मान टाकेल. झोप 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 झोप. दूध जास्त प्यायले बाप्पा वाटतं. तिकडे झोपत नाही ती वाटतं. झोप तू झोप, दिवसभर झोपत नाही पो. मस्त मस्त. बाहेर बसलो होतो आणि घरातून आवाज आला जेवायला. जेवण घेतात. सोनी, आमची सोनी, सोनी बसली. भाकरी, कालवं आणि डोसा.